नमस्कार मंडळी. मंडळी, पीएम किसानच्या संदर्भात काही महत्वाचं अपडेट आहे. मंडळी, बऱ्याच काही न्यूजच्या माध्यमातून, बऱ्याच काही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सध्या सांगितले जात आहे की वर्षाला जे काही पीएम किसानचा हप्ता असेल त्यामध्ये मोठी वाढ केली जाणार आहे. म्हणजे वर्षाला आपल्याला 30,000 रुपये अनुदान हे दिले जाईल, अशा पद्धतीच्या त्या न्यूज होत्या. मग या व्हिडिओ मागे नेमकं सत्य काय? खरंच पीएम किसानचा जो काही आता 20वा हप्ता असेल तो 10,000 रुपयाचा मिळणार आहे की मग 2,000 रुपयाचा मिळणार? एकंदरीत हे पैसे कोणत्या तारखेला जमा केले जाऊ शकतात, किती पैसे जमा केले जाऊ शकतात, त्याचबरोबर Namo Shetkari सन्मान निधीचा जो काही 7वा हप्ता आहे त्या हप्त्याचं काय होणार, एकंदरीत 4,000 रुपये जमा होणार का, कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्याला शेतीचं जे काही खत बिया बियाणं असेल किंवा इतर खर्चासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजना ही चालू केली होती आणि या पीएम किसानच्या योजनेअंतर्गत वर्षाला आपल्याला 6,000 रुपये दिले जात होते. म्हणजे पीएम किसानचे 6,000, त्याचबरोबर Namo Shetkari सन्मान निधीचे 6,000 रुपये, अशा पद्धतीने वर्षाला आपल्याला 12,000 रुपयाचं अनुदान दिलं जात होतं. त्यानंतर आपले ठक्कर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा चर्चा करण्यात आली होती की शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न असेल त्याच्यात वाढ करणं बंधनकारक असेल किंवा वाढ नसल्या कारणाने शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल इत्यादी पिकाला भाव नसल्या कारणाने जे काही शेतकऱ्यांना मानधन असेल त्याच्यात वाढ करण्यात यावी, वर्षाला त्याला 30,000 रुपये द्यावे, अशा पद्धतीची ती मागणी होती. त्यानंतर त्या संदर्भात राज्य सरकारला आणि जे काही पीएम नरेंद्र मोदी असतील त्यांना सुद्धा परिपत्रक पाठवण्यात आलं होतं, जी काही माहिती असेल ती पाठवण्यात आली होती. आणि त्यानंतर आता जी काही वाढ होईल ती कदाचित या दरम्यान सुद्धा होणार नाही, परंतु शेतकऱ्यांना निश्चितच 30,000 रुपये नाही परंतु 20 किंवा जे काही 15-20 हजार रुपये असतील त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु सध्या तरी तसं काही सांगण्यात आलं नाही. आणि राहिला प्रश्न आता शेतकऱ्यांना पीएम किसानचा जो काही 20 हप्ता असेल तो नेमका कधी जमा केला जाणार. आता नरेंद्र मोदी यांचे जे काही विदेशी दौरे असतील ते 5 विदेशी दौरे जे आहेत ते 5 देशातील होते आणि ते 5 देशातील जे काही विदेशी दौरे झाल्यानंतर शेतकऱ्यांना यानंतर 13 तारखेपासून त्याची अंमलबजावणी केली जाईल, त्याच्यासाठी जे काही निधी असेल त्याची तरतूद केली जाईल, त्याची घोषणा केली जाईल आणि त्यानंतर कदाचित 18 ते 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा हप्ता जो काही असेल तो जमा केला जाईल. जे काही पीएम किसानचा 20 हप्ता असेल त्याचे 2,000 रुपये असतील ते 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. आणि त्यानंतर Namo Shetkari सन्मान निधीचा जो काही 7वा हप्ता आहे त्याच्या संदर्भात परत काही माहिती दिली जाईल. जे काही माहिती असेल कृषी विभागाच्या माध्यमातून जो काही डाटा असेल आणि त्याच्यासाठी जे काही आता बरसाती अधिवेशन सध्या सुरू आहे त्याच्यात तरतूद केल्या जाईल आणि त्यानंतर ते काही पीएम Namo Shetkari सन्मान निधीचा 7वा हप्ता आहे त्याचं वितरण केलं जाऊ शकते. अशा पद्धतीनं Namo Shetkari सन्मान निधीचा जो काही 7वा हप्ता आहे तो नंतर वाटप केला जाईल, परंतु पीएम किसानचा जो काही 2,000 रुपयाचा हप्ता आहे 20वा तो 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाऊ शकतो. अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे केलेलं आहे. जय शिवराय.